आहे कौतुक. तर कौतुक एवढंच आहे की या फोटोकडे बघतो थोडं. ही आहार प्रणाली आहे आणि ती बघ सासू जाडी जाडी दिसते ना, ती तिची सून, ती तिची नात आणि वर ही हेमांगी ही सिनेमा हिरोईन. पटतं ना? ह्या चारही स्त्रिया एकच आहेत. हिचं 84 किलोचं वजन 54 किलो झालं, हिचं सौंदर्य वाढलं. अशी ही महान विद्या आहे. आता ही जी मॅडम आहे बाजूला बसलेली, बघ मी तुम्हाला 6 महिन्याचं मटेरियल देऊन जाणार जर तुम्ही अभ्यास केला तर. ही बघ ध्यान करणारी मॅडम जी आहे, ही प्रोफेसर, हिनी 2 लाख रुपये महिन्याची नोकरी सोडली आणि यांच्याच नात्यातली आहे, जया दिलीप काळे शेगाव, म्हणजे आपल्या नात्यातली आहे. मला सांगायचं स्पेसिफिक हे की 300 पावर, 400 पावर, 500 पावरच्या गोळ्या, मासिक पाळी अनियमित, पाठीचा कणा 4 ठिकाणी तुटलेला, टेलबोन तुटलेलं. आणि 2016मध्ये संचेती डॉक्टर बोलले की बेबी म्हणजे मुली तुझ्या पायाच्या वाटं बदल नाही तर तू आता व्हीलचेअर पेशंट होणार. आणि अशा अवस्थेत तिला ही तप सेवा समोर विद्या आली. ती आता बघ 6-7 तास मांडणी मारून बसते. ती म्हणते आता माझी तुटलेली पाठ कुठं गेली, माझं हे पायाच्या वाटा कुठं बिघडल्या, त्या कुठं गेल्या. तर ही म्हणते अमृत विद्या आहे, सर्व जनतेपर्यंत पोहोचवा. आणि म्हणून मी काय केलं, आता मी पण बराचसा ऑनलाईन आहो, कमीत कमी आता ना काय करू, घरी गेल्यावर 6 महिने अभ्यास करा. इतकी महान विद्या आहे. तुझ्या बरोबरीची थर्ड इयरची मुलगी ती वेडी झाली, तिला इलेक्ट्रिकचे शॉक चालू, 6 महिने पाळी, नंतर 8 दिवसात पाळी, गोळ्या घेतल्या की 1 महिन्यात पाळी. तिचं डिसिजन पॉवर संपली, इलेक्ट्रिकचे शॉक सुरू. आणि मग अशा परिस्थितीत संपला वाटलं. परंतु भाग्य असं की तिच्या नशिबात ही विद्या आली. त्याच्या पुढच्या वर्षी तिनं आर्ट विषय घेतला सायन्स सोडून, ती कॉलेजमध्ये फर्स्ट आली, गोल्ड मेडल. तर अशी ही महान विद्या आहे, तुम्हाला माहीत पडावी. कारण खास करून शेवटचं उदाहरण सांगतो, काकाला बराच वेळ म्हणजे हे व्हिडिशाची एक स्त्री 23व्या वर्षी यांच्यासारखे सज्जन डॉक्टर, तो बोललं की तुझं मुलगी मरणार आणि पोटातलं बाळ पण मरणार. मग ते म्हणलं, मरू द्या, आता काय इलाज. पण ते वाचलं दोघं. तो मुलगा मंद आहे, सोसो आहे, लिंकवर त्याचा अभ्यास करा. पुढे तिच्या जीवनात ही 37व्या वर्षी विद्या आली. 44व्या वर्षी तिला जवानीची हे आला, नवऱ्याचं वय 48. आणि जेव्हा ती प्रेग्नंट झाली, खेड्यातलं गाव, डॉक्टरकडे गेले. डॉक्टर म्हणून तुम्ही जगातली कुठली औषध घेतली? म्हणून नाही व. मग काय केलं म्हणून तुम्ही? हा मुलीचा गर्भ इतका चांगला आणि तू म्हणे 44ची नाही, तुझं वय 44 आहे मला माहीत आहे, पण तू जवानीनं मुसमुसली आहे 22 वर्षाची आणि हा तुझा नवरा 24 वर्षाचा आहे.
तर याच्यामुळे नपुसकता, फर्टिलिटी हे सर्व प्रॉब्लेम कव्हर होतात, मासिक पाळीचे सर्व हे. आणि म्हणून हे विद्या तळमळीनं सांगण्यासाठी मी इथं आलो. याच्यात BP, diabetes, cancer, औरंगाबादची जयश्री घोरपडे 7 वर्षापूर्वी टाटा कॅन्सर बोललो, मावशी तुम्ही 3 आठवड्यात मरणार थायरॉईड कॅन्सरने. आज धडधाकट आहे, त्याचा नंबर पाठवून मी लिंकवर, चांगली आहे. आणि म्हणून एवढा तळमळीत मी तुम्हाला लोकांना सांगायला हवं. तुम्ही याचा अभ्यास करा, माझ्या ग्रुपला जॉईन व्हा, तो मी लिंक देतोच नंतर, आणि तुमच्या जीवनाचं सोनं करा. आमच्या शेजारी एक बिचारा रिक्षा ड्रायव्हर 5 लाख रुपये लायकी नसताना खर्च केले अमरावतीतच. मुलीचं आता डिलिव्हरी झाली, भिकारी झाला. म्हणे मामा आता मी 3 वर्ष नवीन रिक्षा नाही घेऊ शकत. म्हटलं का रे? म्हणे मला डिलिव्हरीत 5 लाख लागले. ते पोरगं काचात ठेवा आणि याच्यात ठेवा आणि त्याच्यात ठेवा. आणि ही जी विदिशाची मुलगी सांगितली ना, तर ती, तो डॉक्टर बोलला तुझी नॉर्मल डिलिव्हरी होईल. तर ती कोरोना पिरियडमध्ये सकाळी नवरा बायको फिरायला गेले, तर ती म्हणे माझं पोट दुखते. म्हणे हे बघ देशमुख साहेबांचं हॉस्पिटल इथंच आहे. तिथे ते गेले दोघे. तर त्या नर्सेस म्हणतात आम्ही तर नर्सेस आहोत, तुम्ही करोडपती, आमचा डॉक्टर करोडपती आहे, पण आम्हाला तुम्ही 10,000 भरल्याशिवाय ॲडमिट नाही करत. हिचा गर्भाशयाचं तोंड उघडलं. थांबा म्हणे मी ATMमधनं पैसे काढून आणतो. पैसे काढून आणले तर लहान मुलाच्या रडण्याचा आवाज. याला वाटलं तर मॅटर्निटीचा तर कोणी असेल. त्या नर्सेस धावत धावत आल्या, म्हणजे काका तुम्हाला कृष्णासारखं बाळ झालं. म्हणजे हे मॅजिक चमत्कार तुम्ही अभ्यासावेत, मैत्रिणींना सांगावेत, माझ्या कॉलेजमध्ये भाषणं ठेवावेत. कारण आज आता लाज शरम गेली, हॅपी ब्लिडिंग आणि ते इनफर्टिलिटी रस्त्या रस्त्यावर बोर्ड लागले. आता मुलांमधली नपुसकता, 6पैकी 1 कुटुंब नपुसक आहे. आणि ह्या सर्व समस्यांवर मी माझं जीवन मुली देशाकरता वाहून घेतलं.